पोलिसांनी उधळला घातपाताचा डाव. गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवरील जंगलात जमिनीत स्फोटके पेरून घातपात घडवण्याचा नक्षलवाद्यांचा डाव गडचिरोली पोलिसांच्या सतर्कतेनं हाणून पाडण्यात आला. पोलीस पथकाला त्याची चाहूल लागल्यानंतर बॉम्बशोधक आणि नाशक पथकाला पाठवून ती स्फोटके शोधण्यात आली. दीड वर्षापूर्वी ती जमिनीत पेरलेली होती अशी माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिलेली आहे.
डी डी एसची टीम आणि तीन सी सिक्स्टीचे पथक ते कोरची एरियामध्ये ते अभियानसाठी गेले होते आणि तिथे ते एरिया जेव्हा सर्च करत होते त्यांना एक डंप केलेले एक स्पॉट भेटला. तिथे जेव्हा ते डंप काढले तर त्यामध्ये एक पाच लिटरचे स्टीलचे डब्बा, सव्वा किलो व्हाईट कलरची एक्सप्लोजिव्स, अडीच किलोचे धार लावलेले लोखंडी स्प्लिंटर, चार नग क्लेमोर माइन्स आणि आठ इलेक्ट्रिक वायर बंडल असे मिळून आले आहे. त्या अनुषंगाने तात्काळ ॲडिशनल एस पी अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक यांच्या नेतृत्वाखाली पाच सी सिक्स्टीचे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि C R P F one ninety वनची ई कंपनी गट्टा पोस्ट गट्टावरून निघून ते त्यांनी आउटर कॉर्डन या ऑपरेशन लावले. जेव्हा आमचे सी सिक्स्टीचे पाच पथक ॲडिशनल एस पी अहेरीसोबत ते एरिया सर्च करत होते तेव्हा माओवाद्यांनी अंधाधुंद त्यांच्यावर गोळीबार सुरू केले आणि ते चोख प्रत्युत्तर आमचे सी सिक्स्टीचे पथकाने दिले आणि त्या अनुषंगाने जेव्हा जवळपास एक तासचे चकमक नंतर जेव्हा आम्ही एरिया सर्च केलं तर त्यामध्ये आम्हाला दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह तिथे सापडलेले आहे. त्यामध्ये एक महिला माओवाद्यांसोबत एक ए के फोर्टी सेवन वेपन आणि काही जिवंत कारतूस आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि नाईन एम एमचे काही कारतूस सापडलेलं आहे.
राहुल अंबादे, S B N मराठीसोबत गडचिरोली.